हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर इथे रुद्रेला मी स्कूलमध्ये सोडायला चालले होते आणि त्याच्यानंतर मी गेले माझ्या फिटनेस सेंटरमध्ये. ते तिकडचं काही शूट करता आलं नाही, जरा नवीन नवीनच आहे ना, मग थोडीशी जरा लाज वाटते. मग तशीच घाईघाईने घरी आले आणि घरी पाणी पण भरलं, ते पण नाही शूट केलं कारण की आमचं पाणी थोड्या वेळच येतो. आणि मग नंतर मग पटकन जेवण वगैरे बनवून घेतलं आणि बारापर्यंत मला जेवायचं असतं, बारा ते एकच्या मध्ये. तर इथे मी दुपारी बोंबील टाकले होते सुकायला गॅलरीमध्ये, कारण की आमच्या इथे गॅलरीत चांगलं ऊन येतं. म्हटलं असं जरा थोडंसं त्यांना कडक करावं. आणि अशी भीती वाटत होते की इथे कबूतर, कावळे, मुंग्या वगैरे होतात की काय, पण नेहमी येतात, पण त्या दिवशी काय होतं काय माहिती, त्यांचा संप होता की काय, कोणच आलं नाही, ना मुंगी ना कबूतर ना कावळा, काहीच आलं नाही. मग मी मस्त तेच एकदम छान कडक झाले होते आणि तसेच मग मी ते बरणीमध्ये एक पॅक करून घेतले. आणि ते असा होता आजचा दिवस. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.